विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही आपली इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या आम्ही तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज चला हो तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 111 हा अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण मागील 110 उतारे झाले आहेत, आज आपण 111 उतारा अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या उतार्यातील आपण सर्वप्रथम काय पाहू, त्या उतार्याखालील प्रश्न यांचा अभ्यास करू. म्हणजे आपण ज्यावेळेस उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी पाहता येईल आणि आपल्याला त्या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला शोधता येतील किंवा पाहता येतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या उतार्यातील पहिला प्रश्न आहे, शिवरायांनी राजकीय विरोध कमी करण्यासाठी काय केले? पर्याय ए, सर्वांशी प्रेमाने राहिले. पर्याय बी, इतर मराठा घराण्यासोबत संबंध जोडले. पर्याय सी, ब्राह्मणांना दान धर्म दिले. पर्याय डी, गोरगरिबांना जेवण दिले. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, शिवरायांचा राज्याभिषेक होणे अशक्य होते कारण ती काळाची गरज होती. गागाभट्टांनी तसेच सांगितले होते. सी, जिजाऊ साहेबांची तशी इच्छा होती. डी, मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची भावना जगवण्यासाठी. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 का आहे?
शिवरायांनी राज्याभिषेकावेळी कोणत्या पदवी धारण केल्या? शिवरायांनी राज्याभिषेकावेळी कोणती ऑब्लिक कोणत्या पदव्या ऑब्लिक पदवी धारण केल्या? प्रश्न क्रमांक 4, शिवरायांनी कोणाचे रक्षण केले? ए ब्राह्मणांचे, बी राज्याच्या भूमीचे, सी स्वधर्माचे, डी सर्व प्रजेचे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, शिवाजी महाराज स्वतंत्र राजे केव्हा बनले? शिवाजी महाराज स्वतंत्र राजे केव्हा बनले? ए इतर मराठा घराण्यासोबत विवाह संबंध जोडले तेव्हा, बी राज्याभिषेकानंतर, सी गागा भट्टांनी आशीर्वाद दिल्यानंतर, डी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यानंतर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हे 5 प्रश्न अभ्यासलेले आहेत, बरोबर आहे. तर आपण आता उतारा वाचनाकडे जाऊ. म्हणजे उतारा वाचन करते वेळी आपल्याला लक्षात येईल की नेमकं आपण जे वाचन करतो यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल आणि आपण या उतार्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरं आपण शोधू शकू. का आहे पहा, सन 1674 मध्ये शिवाजी महाराजांनी कधी 1674 मध्ये इसवी सन 1674 मध्ये शिवाजी महाराजांनी रायगडावर स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. पुणे व परिसरातील जहांगिरीपासून छत्रपती शिवरायांनी फार मोठी झेप घेतली होती. इतर मराठा सरदार जमीनदारापेक्षा ते कितीतरी अधिक शक्तिशाली बनले होते आणि आपल्या आधिपत्याखालील विस्तृत प्रदेश व सैन्य त्यांच्या जोरावर ते दख्खनी सुलतानांची बरोबरी सहज करू शकत होते. त्यामुळे त्यांच्या औपचारिक राज्याभिषेकामागे काही उद्देश होते. त्यांना बंडखोर पोर म्हणून अजूनही हिणवत असलेल्या इतर अनेक सरदार जमीनदारापेक्षाही या राज्याभिषेकामुळे त्यांचा स्तर कितीतरी वर गेला. त्याखेरीज आपले सामाजिक स्थान आणखी दृढ करण्यासाठी त्यांनी मोहिते, शिर्के इत्यादी काही प्रमुख मराठा घराण्यातील मुलींशी विवाह केले. यात अर्थातच आपल्याला होत असलेला राजकीय विरोध कमी करणे, आपली प्रतिष्ठा व बळ वाढविणे हेही उद्देश होते. कोणते उद्देश होते? आपल्याला होत असलेला राजकीय विरोध राजकीय विरोध करणे, आपली प्रतिष्ठा व बळ वाढविणे हेही उद्देश होता. शिवाजी महाराज हे उच्चवर्णीय क्षत्रिय असल्याचे जाहीर करून काशीच्या गागा भट महाराजांनी शिवाजी महाराज हे उच्चवर्णीय क्षत्रिय असल्याचे जाहीर करून काशीच्या गागा भट्टांनी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न केला. या राज्याभिषेकामुळे महाराज आता एक स्वतंत्र राजा बनले असल्याने दख्खनी सुलतानांशी बरोबरीच्या नात्याने तहाची बोलणी करू शकत होते. पूर्वी त्यांच्या लेखी तो बंडखोर पोर पहाड का चुव्वा होता. मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची भावना मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची भावना जागविण्यासाठी हा राज्याभिषेक होणे आवश्यक होते. मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची भावना जागविण्यासाठी हा राज्याभिषेक होणे आवश्यक होते. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळी हिंदू धर्मोद्धारक आणि क्षत्रिय कुलवंत अशा पदव्या धारण केल्या. कोणत्या? हिंदू धर्मोद्धारक आणि क्षत्रिय कुलावंतस अशा पदव्या धारण केल्या. यावरून औरंगजेबाच्या संकुचित धार्मिक धोरणांचा सामना करून ते हिंदूचेच फक्त रक्षण करीत होते असे समजण्याचे कोणतेही कारण दिसत नाही. धर्मरक्षणाचा अर्थ अनेकदा हिंदू धर्माचे रक्षण धर्मरक्षणाचा अर्थ अनेकदा हिंदू धर्माचे त्यांची वर्णव्यवस्था, गायी व ब्राह्मण आणि इतर सर्व वैशिष्ट्ये यांच्यासह रक्षण व प्रतिपालन तसेच राज्याच्या भूमीचे रक्षण करणे असा लावला जात होता. पण राज्यारोहण केलेल्या हिंदू राजाचे ते कर्तव्य, राज्यारोहण केलेल्या हिंदू राजाचे ते कर्तव्य होते. छत्रपती शिवरायांनी केवळ हिंदूचेच नव्हे तर सर्वत्र सर्वच प्रजेचे रक्षण केले. पहा, या ठिकाणी आपण हा उतारा वाचन केलेला आहे. उतारा थोडासा मोठा आहे. तर आता या खालील आपण प्रश्नाकडे जाऊ. पहिला प्रश्न काय आहे या खालील आपण प्रश्न पाहू. पहिला प्रश्न आहे, शिवरायांनी राजकीय विरोध कमी करण्यासाठी काय केले? शिवरायांनी राजकीय विरोध कमी करण्यासाठी काय केले? तर सर्वांशी प्रेमाने राहिले हे येईल का? नाही. तर इतर मराठा घराण्यासोबत संबंध जोडले. इतर मराठा घराण्यासोबत राजकीय विरोध कमी करणे, आपली प्रतिष्ठा व बळ वाढविणे यासाठी त्यांनी इतर मराठा प्रमुख मराठा घराण्यामधील मुलींशी विवाह केले. म्हणजे त्यांनी काय केले? संबंध जोडले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या, थोडंसं लक्षपूर्वक वाचन करत चला उतार्याचं. प्रश्न क्रमांक 2, शिवरायांचा राज्याभिषेक होणे आवश्यक होते कारण ती काळाची गरज होती का? हे येईल का? काळाची तर गरज होती, पण प्रमुख कारण ते असेल का? उत्तर त्या येईल का? नाही. पर्याय क्रमांक बी काय म्हणतो? गागा भट्टांनी तसेच सांगितले, तसं काही नाही. गागा भट्टांनी त्यांची राज्याभिषेक करण्यासाठी ते काशीहून आले होते. सी, जिजाऊ साहेबांची तशी इच्छा होती म्हणून त्यांनी राज्याभिषेक केला का? तर नाही. मराठ्यामध्ये स्वातंत्र्य राष्ट्रीयत्वाची भावना जगवण्यासाठी शिवरायांचा राज्याभिषेक होणे आवश्यक होते. मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची म्हणजे आमचं स्वतःचं राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, ही भावना जगवण्यासाठी, जागविण्यासाठी शिवरायांचा राज्याभिषेक खूप महत्त्वाचा होता किंवा शिवरायांचा राज्याभिषेक होणे आवश्यक होते. प्रश्न क्रमांक 3 काय आहे? प्रश्न क्रमांक 3, शिवरायांनी राज्याभिषेकावेळी कोणती ऑब्लिक कोणत्या पदव्या ऑब्लिक पदवी धारण केल्या? हिंदू धर्मोद्धारक ही पदवी धारण केली, क्षत्रिय कुलवंत ही धारण केली, प्रजारक्षक नाही. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. ए आणि बी या दोन्हीही पदव्या त्यांनी काय केल्या होत्या? धारण केल्या होत्या. आलं का लक्षात? विद्यार्थी मित्रांनो, हा शिवाजी महाराजावरील उतारा आहे. आपण वाचतेवेळी आपल्या अंगावर शहारे येतात. तर आपण इयत्ता चौथीमध्ये शिवरायांचा इतिहास अभ्यासलेला आहे. त्यामध्ये आपण शिवाजी महाराज कशा परिस्थितीमधून हिंदवी स्वराज्याची स्थापना करतात आणि इसवी सन 1674 साली स्वतःच्या राजधानीवर त्यांनी स्वतःची राजधानी बांधली रायगड. या रायगडावर खूप मोठ्या थाटामाटात सोन्याच्या सिंहासनावर, हिरेजडीत सिंहासनावर त्यांचा राज्याभिषेक होतो आणि आपल्या जे शिवाजी महाराजांचं राज्य होतं त्या राज्यातील प्रजेला एक संदेश जातो की आपल्या मागं कोणीतरी एक राजा आहे आणि आपल्या शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाला आणि ते राजे झाले. पूर्वी शिवाजी महाराजांना काय म्हणायचे? उतार्यात काय दिले? दख्खन म्हणजे एक लहान पोर आहे किंवा तो पहाड का चुवा आहे, अशा त्यांना काहीतरी समोरचे जे विरोधक होते, बंडखोर पोर किंवा पहाड का चुवा असं त्यांना संबोधत होते. पण आता राज्याभिषेक झाल्यामुळं शिवाजी महाराज हे त्यांच्या बरोबरीला जाऊन बसले, ते पण काय झाले? राजे झाले. त्या काळात राजे निजामशाही होती, आदिलशाही होती, मुघलशाही होती, या शाया होत्या आणि त्यांचे हे सरदार होते. तर मग आता राजेसुद्धा त्यांच्या बरोबरीचे झाले, कारण की ते महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि ते छत्रपती झाले. राज्याभिषेक करण्यामागं कारण काय होतं? तर मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची भावना जगवण्यासाठी की आम्ही स्वतंत्र आहोत, आमचा राजा आहे, हे मराठ्यामध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाची भावना जगवण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, शिवरायांनी कोणाचे रक्षण केले? शिवरायांनी कोणाचे रक्षण केले? पर्याय ए ब्राह्मणांचे, बी राज्याच्या भूमीचे, सी स्वधर्माचे, डी सर्व प्रजेचे. तर शिवरायांनी सर्व प्रजेचे रक्षण केले. कुणाचे रक्षण केले? सर्व प्रजेचे रक्षण केले. कुणाला ते म्हणजे जात, तू त्या जातीचा आहे, तू त्या धर्माचा आहे, असं तिथं शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये नव्हतं. तर त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांचं रक्षण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 5 काय आहे? प्रश्न क्रमांक 5 पहा, शिवाजी महाराज स्वतंत्र राजे केव्हा बनले? ये इतर मराठा घराण्यासोबत विवाह संबंध जोडले तेव्हा, बी राज्याभिषेकानंतर, सी गागा भट्टांनी आशीर्वाद दिल्यानंतर, डी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यानंतर. तर शिवाजी महाराज स्वतंत्र राजे केव्हा बनले? तर शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस शिवाजी महाराज हे स्वतंत्र राजे झाले किंवा बनले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 5 उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न काहीच अवघड नाही, प्रश्न एकदम सोपा आहे. ज्यांचे 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तर योग्य आलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी पाहून घ्या. आज नागपंचमी आहे, तुम्ही सर्व नागपंचमी आज सण असल्यामुळं बरेचसे विद्यार्थी कमी आहेत तासिकेला. तर चला, सकाळच्या पण तासिकेला कमी होते. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.